मेंदूमध्ये घुसलेली दारूची नशा, पैशाची मस्ती आणि वेगावर कुठलंही नियंत्रण नसल्यामुळे आपण बघितलं असेल की गेल्या 5 महिन्यामध्ये नाशिकमध्ये अक्षरशः 85 लोकांना चिरडून मारलं गेलं. पोलीस यंत्रणा अजूनही सुस्तच आहे. कुठेही नाकाबंदी आपल्याला त्या पद्धतीने दिसत नाही. 31 डिसेंबरला बाहेर निघणारे ब्रीथ अनालायझर परत बासनात गुंडाळून ठेवलेले आहेत. दारू पिऊन लोक भरधाव वेगाने गाड्या चालवतात, पण ज्या गाड्यांखाली माणसं चिरडून मरतात त्याविषयी कोणालाही काही वाटत नाही. इतक्या आपल्या संवेदना बोथट झालेल्या आहेत. आज मी ज्या ठिकाणी आलेली आहे त्या ठिकाणी 2 दिवसापूर्वी घटना घडली. 18 वर्षाचा मुलगा, अपंग मुलगा, त्याची आई कामाला गेल्यानंतर ज्या पद्धतीने त्या गाडीने त्या महिलेला चिरडून मारलं, त्यानंतर आज ह्या कुटुंबावरती बिगारी काम करणारा नवरा आणि ह्या मुलाचं आता कोण काळजी घेणार, कोण त्याचं पालन करणार, हे कुठलंही उत्तर मिळत नाही. इतकी मस्ती, पैशाचीही मस्ती आहे की दारूच्या नशेमुळे चढलेली मस्ती आहे. आपण माणूस म्हणून जगायला तयारच नाहीये का? इतक्या आपल्या संवेदना बोथट झालेल्या आहेत का? आणि पोलीस यंत्रणेला ह्या वेगावर नियंत्रण ठेवावं, यांच्यावर कडक कारवाई करावी, यांच्यावर कडक केसेस दाखल कराव्यात, असं का वाटत नाही, हा प्रश्न आज मला या ठिकाणी पडलेला आहे. त्यांच्या पतींशी मी बोलताना अक्षरशः मला शब्द सुचत नाहीत, त्यांनाच विचारा काय घडलं ते.
हो साहेब, 2 दिवसापूर्वी माझी मिसेसचा ॲक्सिडेंट झाला इथं रस्त्यावर. एका गाडीवाल्याने तिला उडवून दिलं साहेब. तर तिच्या जागेवरती तेच झाला साहेब. हा माझा मुलगा आहे, 18 वर्षाचा आहे साहेब. आता तिसरा दिवस आहे आज. तर आता असं झालेलं साहेब, याला सोडून जर मी गेलो साहेब कामाला तर याला कोण सांभाळणार? त्याला एक माणूस साहेब स्पेशल लागतो सांभाळायला. आता मीच विचारात पडलो साहेब की आता हे जगन माझं कसं होणार? बस साहेब, मला एवढंच बोलायचं आहे.
शहरामध्ये अक्षरशः रस्ता क्रॉस करणं मुश्किल झालेलं आहे आणि त्यामध्ये अशा पद्धतीने मद्यसेवन करून पैशांच्या मस्तीमध्ये जर कोणी गाड्या चालवत असेल, आपल्या गाड्याखाली माणसांना चिरडून टाकत असेल, तर मला असं वाटतं की हा विषय अतिशय गंभीर आहे. ह्या विषयाकडे प्रशासनाने, पोलीस यंत्रणेने, सरकारने गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. आणि अशी जी कुटुंब उद्ध्वस्त होतात, त्यांच्या पुढे पुढच्या भविष्याचा प्रश्न निर्माण होतात, त्यांना तुम्ही कशा पद्धतीने रिलीफ देणार आहात, त्यांच्या दुःखामध्ये कशा पद्धतीने सहभागी होणार आहात, त्यांचे अश्रू कसे पुसणार आहात, याचाही विचार ज्याने त्याने केला पाहिजे असं मला वाटतं.